आपल्या सर्वांना माहीत आहे की डोसे म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे हे डोसे बनवले जातात, पण याच डोस्यामध्ये एखादे डोसे जर पौष्टिक आणि भरपूर प्रमाणात पोषक तत्वे देणारा बनवला तर हा पदार्थ आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरामध्ये व्हायलाच हवा. अशा प्रकारचे डोसे आज आपण बनवणार आहोत. तर या डोश्यामध्ये मी इनो सोडा काहीही न वापरता हे डोसे मी बनवलेले आहेत. पण त्या अगोदर नमस्कार, मी रिगल rigals pakkruti या चॅनलवरती आपले स्वागत करते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. हे डोसे बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी हे दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी रेशनचे घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. आणि हे तांदूळ स्वच्छ असे मी निवडून घेतलेले आहेत. नंतर इथे मी अर्धा कप ही मसुराची डाळ घेतलेली आहे. ही मसुराची डाळ मी अर्धा कप घेतलेली आहे. इथे थोडासा व्हिडिओ हा माझा स्किप झालेला होता. तर आता ज्या कपाने अर्धा कप मी मुगाची डाळ घेतलेली आहे सालासकट, त्याच कपाने मी इथे मसूर डाळ देखील घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी साधी डाळ मुगाची घेऊ शकता. नंतर इथे मी उडदाची डाळ ही पाऊण कप घेतलेली आहे. मी उडदाची डाळ इथे मुद्दाम जास्त घेतलेली आहे, कारण उडदाच्या डाळीमुळे आपला हा ह्या डोशाला खूपच छान चव येते, म्हणून मी ही डाळ जास्त घेतलेली आहे. नंतर इथे मी ही हरभऱ्याची डाळ ही पाव कप घेतलेली आहे. आता तुम्हाला इथे ह्या मध्ये मध्ये छोटा हात दिसत असेल जी की बोटाने सगळीकडे फिरवत आहे. तर ही माझी छोटी मुलगी आहे ईशा आणि गौरी ह्या माझ्या दोन जुळ्या मुली आहेत. त्यापैकी ईशा आहे, कारण ती मला विचारायला आलेली आहे की आई तू काय बनवणार आहे, आणि तिला खूप आनंद झालेला आहे की आई आपल्याला डोसे बनवणार आहे, म्हणून तिने विचारलेलं आहे की आई मी हे मिक्स करू का, म्हणून ती मला इथे मदत करत आहे आणि तिने ह्या सर्व डाळी आणि तांदूळ मिक्स केलेले आहे. या डाळीमध्ये मी पाव टीस्पून मेथीदाणे देखील घेतलेले आहेत. आता हे सर्व माझ्या ईशाने मिक्स केलेले आहे आणि आता ह्या सर्व डाळी आणि तांदूळ मिक्स केलेले आपण एका भांड्यामध्ये घेऊया. आता हे सर्व ह्या भांड्यामध्ये घेऊन दोन तीन पाण्याने स्वच्छ असं आपल्याला धुवून काढायचं आहे. त्यासाठी मी हे प इथे ह्या डाळीमध्ये मी हे पाणी ओतलेलं आहे आणि सुरुवातीला हे व्यवस्थित असं स्वच्छ असं धुवून घेत घेणार आहे.
थोडंसं हाताच्या साहाय्याने थोडेसे चोळून चोळून अशा ह्या डाळी आणि हे तांदूळ धुवायचे आहे, जेणेकरून यामध्ये जी काही कीड लागू नये म्हणून पावडर वगैरे वापरली जाते तर ती स सर्व निघाली पाहिजे. तर तुम्ही ते पाहू शकता, हे पाणी अगदी काळपट अस्वच्छ असं दिसत आहे आणि ज्या काही या धान्यांना पावडरी वगैरे लावलेल्या आहेत तर त्या या व पाणी ओतल्यामुळे वरती अशा आलेल्या आहेत, त्यामुळे हे पाणी अस्वच्छ असं आपल्याला ते काळपट असं दिसत आहे. तर अशा प्रकारे मी दोन तीन वेळा असं पाणी ओतलेलं आहे आणि ह्या डाळी आणि हे तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे, जेणेकरून ह्या पावडरी सर्व याच्या निघून गेल्या जा जाव्यात. आता नंतर या डाळीमध्ये मी हे पाणी ओतून घेतलेले आहे आणि हे डाळ आणि तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. त्यासाठी इथे मी डाळीच्या वरती असं भरपूर पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून हे डाळ आणि तांदूळ नंतर फुगतात आणि वरती येतात, त्यामुळे यामध्ये पाणी मी असं भरपूर ओतून वरती ठेवलेलं आहे, जेणेकरून हे भिजलेल्या ज्या काही डाळी आणि तांदूळ आहेत तर ह्या पाण्याच्या वरती येऊ नयेत. आणि या डाळ आणि तांदूळ मी साधारणपणे सहा ते सात तास भिजत ठेवलेलं होतं आणि सहा आणि सहा ते सात तासानंतर तुम्ही ते पाहू शकता हे डाळ आणि तांदूळ छान असं आपलं भिजलेले आहे. आता हे डाळ आणि तांदूळ छान असे आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्र डाळी आणि तांदूळ यामध्ये थोडं थोडं करून घेत आहे आणि हे बारीक करताना मी याला पाणी हे दुसरं वापरलेलं नाही आहे. तर ह्या पळीच्या साहाय्याने मी ह्या डाळी आणि हे तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्येच यामधलंच मी पाणी घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये अशी एकदम छान अशी ही छान अशी पेस्ट करून घेतलेलं आहे. एकदम असं फाईन बारीक आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे मी हे चमच्याच्या साहाय्याने दाखवलेलं आहे की मी कशा प्रकारे हे सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे ते. आता हे मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला इथे मी दाखवते, दुसऱ्या एकदा भांड्यामध्ये मी हे मिश्रण बारीक करून घेतलेले आहे, छान अशी फाईन पेस्ट. अशा प्रकारे मी आता इथे हे सर्व डाळ आणि तांदळाचं मिश्रण मी बारीक करून घेणार आहे.
सर्व डाळ तांदूळ इथे मी हे छान असे बारीक करून घेतलेले आहे. परंतु इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण मी ज्या भांड्यात ओतलेले आहे त्यासाठी हे भांडं आपल्याला हे मोठं घ्यायचं आहे आणि जेणेकरून मिश्रण ओतून त्यावरती भरपूर अशी जागा राहिली पाहिजे, कारण जेव्हा आपले हे पीठ फर्मेंट होणार आहे तेव्हा हे पीठ आपलं फुगून वरती येणार आहे आणि ते खाली येऊ नये आणि ते फुगून आतमध्येच राहावे यासाठी हे असं खोलगट असं भांडं घ्यायचं आहे. नंतर या यावरती मी ही प्लेट आणि वरून कापड झाकून हे रात्रभर मी हे पीठ फर्मेंट करायला ठेवलेलं आहे आणि वरतून कापड टाकल्यामुळे आणि उबदार ठिकाणी हे ठेवल्यामुळे हे पीठ छान असं फर्मेंट होतं. हे मी रात्रभर ठेवलं होतं. आता सकाळ उठून तुम्ही पाहू शकता हे पीठ छान असं फुगून आपलं किती वरती आलेलं आहे. मी तुम्हाला हे जवळून देखील दाखवते की हे पीठ छान असं आपलं फर्मेंट झालेलं आहे आणि हे खूप असं हलकं हलकं देखील झालेलं आहे. मी तुम्हाला हे पळीच्या साहाय्याने देखील दाखवते की हे पीठ छान असं आपलं फर्मेंट होऊन फुगून वरती आलेलं आहे आणि खूप असं हलकं हलकं झालेलं आहे. हे असं पीठ फर्मेंट झाल्यामुळे आपले डोसे देखील अगदी छान असे जाळीदार तयार होतात. आता हे पीठ छान असं आपण ह्या पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं आता पळीच्या साहाय्याने हे जे फुगलेले बॅटर आहे ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून अगदी प्लेन असं बनवायचं आहे, जेणेकरून आपल्याला छान असे डोसे बनवण्यासाठी याचं परफेक्ट असं बॅटर बनवता येईल. तुम्ही इथे पाहू शकता आता जे काही बॅटर आपले खूप असे फुगून आले होते तर ते मी पळीच्या साहाय्याने अगदी स्मूथ असं हे बॅटर बनवलेलं आहे आणि यामध्ये मी आता चवीपुरते मीठ टाकून घेणार आहे. आता हे मीठ टाकून या बॅटरमध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या डोशासाठी आपल्याला जी काही कन्सिस्टन्सी पाहिजे आहे तर ती कन्सिस्टन्सीसाठी मी यामध्ये थोडं थोडं करून पाणी ओतत आहे. मीठ टाकल्यानंतर मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि आपल्याला जी काही बॅटर पाहिजे आहे आपल्याला डोश्यासाठी तर ती इथे मी बनवून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पळीतून अगदी सहज पडेल असं इथे हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तर त्याप्रमाणे मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता इथे तव्यावरती मी तेल टाकून हे कांद्याच्या साहाय्याने मी सर्व बाजूला पसरून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला डोसा खालून एकसारखा असा छान असा भाजलेला भाजला जाईल.
आता यावरती मी हे आपण जे तयार केलेलं बॅटर आहे तर ते बॅटर टाकलेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवून एकाच डायरेक्शनने फिरवून असे छान असे हे डोसा मी तयार केलेला आहे. आणि मध्ये मध्ये जिथे जिथे थोडंसं जाड आपल्याला दिसत आहे तर तिथे थोडंसं पळीच्या साहाय्याने काढलं तर ते प्लेन असा डोसा होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता ह्या डोशामध्ये मी अजिबात सोडा इनो काहीच वापरलेला नाही, तरी देखील ह्या डोशाला छान अशी जाळी देखील आपली पडलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता हा डोसा थोडासा सुकला की यावरती मी तेल देखील टाकलेले नाही, मी आहे असा असा हा पलटून घेतलेला आहे. तर मस्त असा जाळीदार आपला हा डोसा तुम्ही इथे पाहू शकता. सोडा वगैरे काहीच न वापरता छान असा हा डोसा इथे आपला तयार झालेला आहे. सुरुवातीला मी तेल टाकून तो डोसा केलेला होता, तर आता इथे मी हा बिना तेलाचाच मी खाली तेल देखील टाकलेलं नाही, तरी देखील हा मी दुसरा डोसा टाकलेला आहे. आणि पळीच्या साहाय्याने एकाच डायरेक्शननी फिरवून हा डोसा देखील मी तयार केलेला आहे. तर एकदा तेल लावलं तर नंतर आपल्याला या तव्याला तेल देखील लावायची गरज नाही आणि छान असे आपले डोसे हे तयार होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता पुन्हा एकदा मी हे एकाच डायरेक्शननी फिरवून हा डोसा असा तयार केलेला आहे. आणि जे काही वरचं एक्स्ट्राचं थोडंसं पीठ दिसतं तर ते पळीच्या साहाय्याने थोडं सगळीकडे असं पसरून घेतले आहे, जेणेकरून सगळीकडे सारखा हा डोसा आपला तयार होईल. आणि डोसा थोडासा सुकला की मी पुन्हा ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याला देखील छान अशी जाळीही तयार झालेली आहे. आणि छान असा हा देखील डोसा आपला तयार आहे. आता सगळीकडून हा डोसा छान असा सुकलेला आहे आणि छान असा आपल्याला भाजलेला देखील आहे. तर हा डोसा देखील मी परतून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी जाळी आलेली आहे आणि कलर देखील एकदम छान असा सुंदर असा कलर आलेला आहे. आपण कलरसाठी देखील बाकीच्या काहीच गोष्टी यामध्ये टाकलेल्या नाही आहेत, तरी देखील हा डोसा आपला जाळीदार आणि छान असा कलर देखील आलेला आहे आणि सॉफ्ट असा हा हे छान असे हे डोसे पौष्टिक असे डोसे आपले बनवून तयार आहेत. तर खूप अशा भरपूर पौष्टिक तत्वांनी भरलेला हा आपला डोसा जाळीदार बिना सोडा बिना इनोचा हा डोसा आपला तयार आहे.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की हा डोसा कसा तयार झालेला आहे. तुम्हाला मी इथे दाखवते देखील की ह्या डोस्याला किती छान असा कलर आलेला आहे आणि जाळी देखील आलेली आहे. आपण कलरसाठी दुसऱ्या कोणत्याच काहीच गोष्टी यामध्ये टाकलेल्या नाहीत, ना सोडा नाही आहे ना इनो नाही आहे. हा छान असा सॉफ्ट असा जाळीदार आणि कलर देखील छान असा हा आपला पौष्टिक भरपूर असा पोषक तत्वाने भरपूर युक्त असा हा डोसा आपला इथे तयार आहे. डोशामध्ये ज्या काही आपण डाळी वापरलेल्या आहेत त्या डाळीमधून भरपूर प्रमाणात आपल्याला प्रोटीन मिळणार आहे. तसेच calcium, fibre, magnesium, folate, vitamin B twelve असं भरपूर प्रमाणात आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे हे डोसे नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना तसेच ना नातेवाईकांना शेअर करा. मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या rigals pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवरती जर नवीन असाल तर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा एकदा भेटू आपल्या rigals pakkruti या चॅनलवरती. Thank you.